Vision Idol Career Academy, Rotary Club of Heritage City Shirol शहर, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, राधा महिला सोशल फाउंडेशन, वार्ता सुख परिवार, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व वनमित्र संस्था कागल यांच्या संयुक्त विद्यमानं शिवस्फूर्ती व्याख्यानमाला 2025 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक 4 मार्च रोजी संपन्न होते. प्रत्येक जिल्हा परिषद शाळा व पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व शाळा विद्यार्थ्यांना शिवकालीन प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा आणि पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शिवकालीन महत्त्व पटवून देण्यासाठी 25 व्याख्यानमालांचं आयोजन करण्यात आलं होतं. यापैकी 13वं पुष्प PM Shri Chhatrapati Shivaji Vidyamandir क्रमांक 3 शिरोळ इथं पार पडलं. व्याख्यानाचे प्रमुख वक्ते माजी प्राचार्य SS Patil हे होते. व्याख्यानाचा विषय होता शककर्ते छत्रपती शिवराय. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं आणि मूर्तीचं पूजन करून पुष्पहार व दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेची इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची पन्हाळ्याहून सुटका, वीर शिवा काशीद यांच्या बलिदानाचं श्री स्वामीनिष्ठ शिवा एक प्रखर आवाजात कथाकथन केलं. उपस्थित मान्यवरांनी तिचं कौतुक करत तिला बक्षीसही दिलं. भविष्यात असे वक्तृत्व सादर करणारी मुलं घडली पाहिजेत असं या लहान मुलीचं कथाकथन पाहून ऐकून उपस्थित मान्यवरांच्या डोळ्यात पाणी आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अध्यापिका जयश्री पेटकर यांनी केलं, तर शाळेची प्रस्तावना मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड, तर प्रमुख उपस्थित व्याख्यानकार व त्यांच्या सर्व टीमची ओळख आणि व्याख्यानाचं स्वरूप प्राध्यापक M Bhosale यांनी केलं. प्रमुख वक्ते बोलत असताना छत्रपती शिवराय यांची विचारधारा लहान मुलांना आत्तापासूनच पाठ्यपुस्तकाप्रमाणे आणखीन इतिहास माहिती असावा आणि आत्मसात करावा. कोणत्या प्रकारे महाराजांनी राजकारण, समाजकारण, शासन पद्धती, युक्ती आणि बुद्धी वापरून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं याचा संपूर्ण इतिहास मुलांना सांगितला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड, प्राध्यापक ॲडव्होकेट श्रीकांत माळकर, ॲडव्होकेट उदय मोरे, शिवाजीराव पाटील कौलवकर, प्राध्यापक एक एक प्राध्यापक KM Bhosale, वार्तासुखचे प्रमुख दत्तात्रय खडके, इतिहास संशोधक अवधूत चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप कोळी, सदस्य दीपक शिंदे व सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थिनी आणि पालक यांनी या व्याख्यानमालेसाठी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.